तिरे च्या मायला लहानपणी शाळेत असताना मायबाप हाणायचे, मारायचे, तेव्हा जर त्याचं ऐकलं असतं, शाळा जर शिकली असती तर आज माळाला ह्या शेळ्या वळायची पाळी आली नसती पोरा हो. व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या किरींवर जर बघत असताल तर गळ्या शपथ खोटं बोलणार नाही, तुम्ही शाळा शिका गडे, पहिलं शाळा शिका. कारण की आम्ही जेव्हा घरचे मारू लागले शाळेत जा म्हणून, तेव्हा आम्ही घरून जाऊन वाटत निम्या रस्त्यात बसून यायचं संप करून. आता वाटायला तेव्हा जर शाळा शिकली असती तर ही पण होती शेळ्या मागं लागलेली नसती. खूप बेजारी होती रे, खूप बेजारी. असा अंगाचा असा खुळखुळा खुळखुळा होऊन जातं ह्या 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 शेपटाय मागं फिरून. हे इकडं आलोय माळरानाला वरी शेळ्या घेऊन. फक्त शाळा शिका आणि शाळा शिका. तेव्हा आम्हाला वाटलं होतं काय ह्या घरच्यांनी भन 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 लावली या, काय आहे त्या शाळेमध्ये आणि काय नाही. पण आता कळायला लागलंय, तेव्हा जर थोडीफार जरी शाळा शिकली असती तर कुठंतरी काहीतरी केलं असतं. पण तेव्हा लय आमच्या ढुंगणामध्ये आळी, मोठी आळी अशी संप करायची. त्याच्यामुळं म्हणतोय तुम्ही जर हे व्हिडिओ बघत असताल 8वी 9वी 10वी 11वी तर खोटं बोलणार नाही, फक्त फक्त आणि फक्त 100% शाळेवर फोकस करा, शिक्षणावर फोकस करा, शिक्षणावर. हे बघा सकाळी 10 वाजता सोडलेले आहेत हा, सकाळी 10ला. आता 5-6 वाजेपर्यंत जर ह्याच्या मागं फिरायचं म्हणल्यावर पार माणसाचा म्हणलं ना खुळखुळा होऊन जातंय, खुळखुळा. इकडं माळाला आलेलो, कोणी बोलाय नसतंय, कोणी काय नाही काय नाही काय नाही. ह्या शेळ्यालाच बोलायचं आणि ह्याच्यापाशीच बोंबलायचं. त्याच्यामुळं म्हणतोय आम्ही जे संप हे केले तसे संप करू नका, अभ्यास करा आणि अभ्यास करून कुठंतरी काहीतरी बनायचं. बघा बघा ही आता माझी अवस्था 12वी झालेली आहे आपली. 12वी होऊन फक्त नावाला 12वी झालेली आहे, काय पुन्हा बाकी या शाळेच आहेत की. परत एक बार सांगतो, तुम्ही जर व्हिडिओ बघत असताल तर हात जोडून सांगतो पोरा हो, शाळा शिका, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर शाळा शिकलात तर तुम्हाला लग्नाला अडचण येणार नाही, तुम्हाला लग्नासाठी थोडी पण अडचण येणार नाही. बायको सुंदर भेटणार, महिन्याच्या महिन्याला पगार येणार, समधीच मोजवे पुन्हा. आणि मग ते तर शाळा शिकून काय होतं या, शाळा शिकून लय होतं या, जे व्हायचं नाही ते होतं शाळा शिकून. नाही शिकल्यावर मग अशा मग माळाला मग तीर होय तीर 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 करीत त्याच्या मागं दिवसभर बोंबलत फिरावं लागतंय, बोंबलत. जय जवान जय किसान.